पॅनल सगळा बसलेला होता आणि त्या पॅनलमध्ये विद्यापीठाचा कुलगुरू होण्यासाठी येणारी माणसं मोठी असतात, तज्ज्ञ असतात. त्या पॅनलमधले लोक इंटरव्ह्यू घेत होते. राज्यपालांच्या मार्फत कधी पण कुलगुरूंची निवड होत असते, पण त्या दिवशी ती निवड नेमकी दिल्लीत होती म्हणून कलाम साहेब असे बाजूला खुर्ची टाकून बसले होते. लोक प्रश्न विचारायचे, तो माणूस निघाला, तो इंटरव्ह्यू देणारा निघाला की कलाम साहेब प्रत्येकाला एकच प्रश्न विचारायचे, तुझे आईवडील कुठे राहतात? या लोकांना समजत नव्हतं की आपण एका विद्यापीठाचा कुलगुरू घेतोय आणि कलाम साहेब प्रत्येकाला एकच प्रश्न विचारतात, तुझे आईवडील कुठे राहतात, त्याच्या आईवडिलांचा आपला काय संबंध आहे. इंटरव्ह्यू संपल्यानंतर पॅनलमधल्या एकाने विचारलं, साहेब आपण एका विद्यापीठाचा कुलगुरू घेतोय, आम्ही त्याचं व्यवस्थापन कौशल्य काय, आम्ही त्याचं इतर क्षेत्रातलं ज्ञान काय हे तपासतोय. तुम्ही प्रत्येकाला विचारतात त्याच्या तुझे आईवडील कुठे राहतात, त्याच्या आईवडिलांचा आणि आपल्या विद्यापीठाचा काय संबंध आहे. सगळ्या मुलांनी काळजामध्ये अंडरलाईन करून ठेवा. कलाम साहेबांनी हिंदीमध्ये इंग्लिशमध्ये दिलेलं उत्तर मी तुम्हाला मराठीत सांगतोय. सगळ्या मुलांनी आणि मुलींनी काळजामध्ये जपून ठेवा. ते उत्तर असं होतं, कलाम साहेब म्हटले, ज्याला स्वतःचे आईवडील सांभाळता येत नाही तो विद्यापीठ काय सांभाळणार आहे. आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर काय सांभाळले पाहिजे आधी? ज्यांना आईवडील सांभाळता येत नाही ती माणसं मोठी नाही होत नाही. आणि म्हणून शेवटची कविता आपल्या समोर ठेवतो, थांबतो. आता ही कविता मात्र सगळ्यांनी इतका वेळ इतकं छान ऐकलं, आता दोन मिनिट ऐकणार का शांततेनं? अजिबात न बोलता. तर आता माझ्याकडे बघा. मी सातवीला, मी एक ते सातवी जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो आणि त्या शाळेची कविता आहे बघा. ते आता जरा गांभीर्यानं आमच्या आर्टच्या मित्रांनो, रोजच्यासारखी प्रार्थना झाली, प्रतिज्ञा झाली आणि शाळेचे हेड मास्तर काहीतरी सूचना द्यायला उभे राहिले. गुरुजी म्हणाले, पोरांनो, पुढल्या आठवड्यात आपल्या शाळेचं इन्स्पेक्शन होत आहे, काय काय सूचना देतो त्या जरा नीट ध्यानात घ्यायच्या. सूचना क्रमांक एक, प्रत्येकानं आपापला गृहपाठ पुरा करायचा. मित्रांनो, मी अशा घरातून आलो ज्याला चार वर्षे स्वतःचं घर नव्हतं. आई अशी तीन दगड ठेवायची, स्वयंपाक करायची, आम्हाला खाऊ घालायची. असा अचानक पाऊस आला का आम्ही ते सगळं संसार उचलायचो आणि शेजारी गडवच्या काकांच्या पडवीमध्ये रात्र रात्र उभं राहायचो. अशा कुटुंबातला मुलगा आज तुमच्या समोर उभा आहे. गुरुजी म्हणाले, पुढल्या आठवड्यात आपल्या शाळेचं इन्स्पेक्शन होत आहे, मी काय काय सूचना देतो त्या जरा नीट ध्यानात घ्यायच्या. सूचना क्रमांक एक, प्रत्येकानं आपापला गृहपाठ पुरा करायचा. मी ताडकन उभा राहिलो, म्हणालो, गुरुजी माझा गृहपाठ तर रोजचाच पुरा असतो. घरी जायचं, पाठीवरचं दप्तर फेकायचं, आईनं पोटाला पीळ देऊन जपून ठेवलेली टोपल्यातली चतकूर भाकर कोरडीच पोटात ढकलायची, गटागटा पाणी प्यायचं, हातामध्ये विळा घ्यायचा आणि सारा शिवारभर फिरायचं. माय कोणाच्या शेतात कामाला गेली तिला हुडकायचं, तिच्या पोटाला बिलगायचं, तिच्या पदरात दडायचं आणि चतकुर भाकरीत पोट भरलं नाही म्हणून गुरुजी थोडं थोडं रडायचं.
तेव्हा माझी माय माझ्या खपाटी गेलेल्या पोटावर आणि थरथरणाऱ्या ओठावर ओठ टेकवते. दिवसभर कुरणात चरायला गेलेल्या म्हशीसारखं माझं पोट टट होतं गुरुजी. पुन्हा हातात विळा घेतो आणि साऱ्या शिवारातल्या कुपाट्याने फिरतो संध्याकाळची चूल पेटवण्यासाठी काट्या कुट्या गोळा करत. सारी पोरं हसतात, मी खाली बसतो. गुरुजी म्हणतात सूचना क्रमांक दोन. गुरुजी म्हणतात सूचना क्रमांक दोन, शाळेच्या भिंतींना रंग द्यायचा, प्रत्येक पोरानं गटागटानं मदत करायची. मी पुन्हा उभा राहिलो, म्हणालो गुरुजी कशापायी या निर्जीव भिंतींना रंग देताय? इथे जित्या माणसांचे रंग टिकत नाही, भिंतींचे तरी कुठून टिकतील? माझ्याच माय बापाचं घ्या ना, माझी नक्षत्रवाणी गोरी माय दुसऱ्याच्या वावरात राबून राबून ढेकळासारखी काळी ठिकर पडली आणि दुसऱ्यांचे बोजे वाहता वाहता माझा बाप मेरावरच्या बाबळीसारखा मधोमध वाकलाय. गुरुजी तुम्हाला द्यायचाच असेल रंग त्या भिंतींना तर माझं अजिबात काही म्हणणं नाही, पण तुम्हाला एक सांगून ठेवतो गुरुजी, माझ्या माय बापानं त्या काळ्या विठूच्या पायावर डोकं आदळून आदळून रक्ताचा लाल रंग दिला, तो विठू कधी पावला नाही. त्या दोन कवडीच्या रंगानं तुमचा साहेब तरी कुठून पावल गुरुजी. पुन्हा पोरं हसतात, मी खाली बसतो. गुरुजी म्हणतात सूचना क्रमांक तीन, त्या दिवशी प्रत्येकानं आपापला नवा युनिफॉर्म घालून यायचा. मी डोळ्यात पाणी आणून उभा राहिलो, म्हणालो गुरुजी माझ्या माईच्या अंगावरचं लुगडं चार ठिकाणी इरलंय, ते सांधायला धांदूक मिळत नाही, मला नवा युनिफॉर्म कुठून मिळेल? गुरुजी म्हणाले तुझे हेच फाटलेले कपडे धुवून इस्त्री करून घालून ये. मी म्हणालो गुरुजी घरात इस्त्री सुद्धा नाही. तेव्हा मास्तर जाम भडकले, हातामध्ये दप्तर दिला, पेकाटात लाथ घातली आणि मला शाळेबाहेर काढलं. मी तसाच घरी गेलो, माईला हुडकलं, तिच्या पोटाला बिलगलो, तिच्या पदराआड लढलो आणि गुरुजींनी इस्त्रीवरून मारलं म्हणून पोट भरून रडलो. मित्रांनो पहिली ते सहावी मी वर्गात पहिला आलो होतो. आज घरात इस्त्री नाही म्हणून गुरुजींनी मारलं, मी रडत रडत घरी आलो. माझ्या आईला प्रचंड वाईट वाटलं, ती दुसऱ्याच्या वावरात मजुरीला कामाला गेली होती. काय करावं आईला कळत नव्हतं, म्हणून आईनं त्या मालकाकडून पैसे उसने घेतले. दुसऱ्या दिवशी मला इस्त्री घेऊन दिली आणि सतरा का बावीस रुपये रोजाना दादा माझ्या आईनं ते इस्त्रीचे पैसे रोजंदारीनं जाऊन कामाला जाऊन त्या शेतात कामाला जाऊन फेडले. हा काळजातला अनुभव आहे मित्रांनो. म्हणून कवितेचा शेवट करताना मी असं लिहिलं, माझ्या माईच्या रक्तानं माझ्या कपड्यानं इस्त्री करून त्यावेळेस माझं इन्स्पेक्शन साजरं झालं, पण ते इन्स्पेक्शन शाळेचं झालं, गुरुजींचं झालं, माझं झालं की आईचं झालं तेव्हा कधीच कळलं नाही. पण ते इन्स्पेक्शन शाळेचं झालं, गुरुजींचं झालं.